नमस्ते मैत्रिणींनो, Kitchen story Marathi रेसिपीमध्ये तुमचं सगळं माझं सर्वांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण किचनमध्ये आपल्या काय बनवणार आहे ती बघणार आहे. चला मग, आज आपण किचनमध्ये काय बनवणार आहे बघू शकता. मस्त अशा बघा भाजी वगैरे आणलेली आहे ताजी. आपण जाऊन हे आळूचे पान आणलेले आहेत, भाजीपाला थोडा आणलेला आहे. मग आपण आज ना संध्याकाळसाठी शॉर्टकट म्हणून आपण आज बनवणार आहे मस्त असा छान झणझणीत असा मस्त वडापाव बनवणार आहे. त्यासाठी बघा घेतलेला आहे इकडं हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, मस्त अशा ताज्या हिरव्या मिरच्या आणलेल्या आहेत. लसूण थोडासा सोलून घेतलेला आहे, अद्रक घेतलेला आहे, थोडीशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि छान मस्त ताजा कढीपत्ता घेतलेला आहे आपण. आणि आता आपल्याला पुदिना आणायचं आपण, आणि मी विसरले बाजारातून पुदिना. बघा आम्ही पुदिना आणायचा होता मला वडापाव बनवायसाठी, पण मी विसरले, माझ्या लक्षात आलं नाही. त्यासाठी ही पाठीमागं आपण ठेवलेलं मी सांगितलेलं होतं तुम्हाला की अशा प्रकारे हे पुदिना मी बारीक करून ठेवलेला आहे. तर त्या नको त्या टायमाला आपल्याला आज हे पुदिना आपल्याला उपयोगी येणार आहे वडापाव बनवण्यासाठी. चला तर मग हे बघा इकडं मी कुकर लावलेला आहे, तिकडे आपले बटाटे शिजत आहेत आणि हे आता आपण सगळं हे वाटण मिक्सरमधून आपल्याला हे वाटून घ्यायचं आहे. हिरवी मिरची, कोथिंबीर आणि अद्रक छान आता मिक्सरमधून आपण हे वाटून घेणार आहे. बघा इकडे हे असं हे मिश्रण चांगलं वाटून घेतलेलं आहे, सगळं अद्रक लसूण कोथिंबीर घालून. असं थोडंसं जास्त बारीक नाही वाटायचं वडापावसाठी, थोडंसं असं मोठाडच ठेवायचं आहे आपल्याला. आणि इकडं आपल्याला घ्यायचं आहे आता पीठ. आपल्याला थोडासा एकदम थोडा नॉर्मल सोडा टाकायचा आहे, जास्त सोड्याचा वापर करणार नाहीये मी. आणि चवीपुरतं मीठ टाकणार आहे. तर मी भाजीत ह्यात पण टाकलेलं आहे, आपल्या जे वाटण वाटलं त्यात सुद्धा मीठ टाकलेलं आहे. तर ह्यात मी थोडं मीठ टाकलेलं आहे आणि जसं पाहिजे तसं आपल्याला जास्त आपल्याला ह्याचं वडापावसाठी आपण जे बेसन हे करतो कालवतो ते जास्त पातळ बनवायचं नाहीये आपल्याला. छान मस्त आपला असा बटाटा ह्याच्यामध्ये बुडला पाहिजे आणि छान वडापाव झाला पाहिजे, त्यासाठी अशा प्रकारे बेसन आपल्याला घालून घ्यायचं आहे. जास्त पाणी पण नाही करायचं, पातळ पण नाही आणि जास्त घट्ट ठेवायचं नाहीये. आपला वडा बुडेल त्याप्रमाणे आपल्याला हे पीठ कालवून घ्यायचं आहे बेसन. बघा मस्त असा ह्या चमच्याच्या ह्याच्याने मस्त असं पीठ मी कालवून घेतलेलंच आहे. बघू शकता तुम्ही किती छान आहे. बघा हे अशा प्रकारचंच आपल्याला पीठ वड्यासाठी ठेवायचं आहे. जास्त तुम्हाला वाटत असेल तर आणखीन असं थोडंसं पाणी थोडं थोडं टाकूनच आपल्याला हे करायचं आहे, कारण पीठ आपलं वड्यावर राहिलं पाहिजे त्यासाठी. आता हे पीठ आपलं एकदम बरोबर झालेलं आहे आपल्या वड्याच्या वडे बनवायसाठी.
आता आपण थोडा वेळ एक 15 मिनिट आपण याला झाकून ठेवणार आहे.
ओके.
हे बघा, बटाटे आपले मस्त असे आपण छान उकडून घेतलेले आहेत एकदम मऊ. आता ह्याला आपल्याला करून घ्यायचं आहे बारीक एकदम आपल्या वडे बनवायसाठी. एखाद्या गिलासाच्या साहाय्याने केलं तरी होतं. हे बघा, छान मस्त असे बटाटे आपले शिजलेले आहेत एकदम. बघा, अशा प्रकारेच ही बटाटा शिजवायचा आहे आपल्याला मऊ एकदम चांगला. इकडे ठेवलेला आहे आपण कढई, ह्यात घालून घ्यायचे तेल आपल्याला. आपल्या बटाट्याचं सारण आपल्याला बनवायचे वड्यात भरण्यासाठी, वडा बनवण्यासाठी. तर इथे ठेवलेलं आहे तेल मी. तरी बंद कर. हे बघा, बटाटा छान असा झालेला आहे मऊ करून. आता आपल्याला टाकायचं आहे ह्याच्यात जिरे.
सुट्टीच असती. मी येऊन पडलं ना पडलं आता झोप लगेच झोपायचं.
चमचा जिरे टाकलेले आहे. मस्त छान असा कढीपत्ता टाकलेला आहे. आणि आपण अर्धा चमचा मोहरी टाकायची आहे आपल्याला. आणि ही मसाला आपला सगळं टाकलेला आहे ह्याच्यामध्ये, ते आपल्याला टाकून घ्यायचं आहे. मिरची वगैरे टाकून मस्त असा आपल्याला आज झणझणीत वडापाव बनवायचा आहे. सगळ्यांना आवडणारा, लहानापासून ते मोठ्या माणसापर्यंत सगळ्यांना हा वडापाव आवडणारा आहे. कोण असं म्हणणार नाहीये की आज मला वडापाव नको म्हणून. आता ह्याला आपल्याला थोडंसं लसूण वगैरे चांगलं परतून घ्यायचं आहे. ह्याची चटणी आपल्याला मस्त अशी थोडीशी तळून घ्यायचं आहे. त्या तेलाचा वापर कमी केलेला आहे, कारण आपला वडा तेलातच जाणार आहे, त्यासाठी मी चटणीला आपल्या तेलाचा वापर थोडा कमी केलेला आहे.
हे बघा, चटणी चांगली मस्त अशी परतून झालेली आहे आपली. आता आपण एक चमचा हळद टाकणार आहे. हळद पण छान परतून घ्यायची आहे आता आपल्याला. मस्त असा झणझणीत आपल्याला आज घरगुती वडापाव बनवायचा आहे. किती पण खावा, पोटभर वडापाव खावा, असा आज आपण घरी बनवणार आहे वडापाव. तर बघा, ही बटाटा छान असा मस्त बारीक करून घेतलेला आहे मी, तर टाकून घेणार आहे. मुलांना भरपूर आवडतो वडापाव. मग इथं तिथं दुकानात वगैरे बाहेरून आणण्यापेक्षा घरगुती बनवलेला किती चांगला. मस्तपैकी असा हा वडापाव आपल्याला आज बनवायचा आहे. हे बघा, आता छान आपल्याला परतून घ्यायचे आहे. आता मीठ मी टाकलं होतं ह्याच्यात, चटणीत पण टाकलं होतं थोडं, पण तरी पण आपल्याला चवीपुरतं मीठ टाकायचं आहे. आपल्याला थोडासा चाखून बघून मग आपण मीठ टाकणार आहे. मिठाची मला काही गरज वाटत नाहीये, पण तिखट छान असा झणझणीत झालेला आहे आपला मसाला. तरी थोडासा मीठ टाकणार आहे मी, थोडंसं अर्धा चमचा टाकलेलं आहे मीठ. आता हे बघा, हे वडे बनवण्यासाठी आता चटणी आपली तयारच झालेली आहे. इकडं आपलं बेसन सुद्धा हे बघा असं छान मस्तही झालेलं आहे, बघू शकता तुम्ही. ह्याला आपण थोडंसं चांगलं अजून परतून घेऊया. चाळी कुठे? पाच. आता ह्याला आपण थोडा वेळ असाच बटाटा आपला ठेवून देऊया. बंद करा. हे बघा, आपल्या वड्याचं सारण तयारच झालेलं आहे बटाट्याचं. आता आपण करणार आहे गॅस बंद आणि ही थोडा वेळ आपल्याला आता गार होऊ द्यायचं आहे, कारण आपल्याला ह्याच्या छोट्या छोट्या हे बनवायचे आहेत, वड्या बनवायच्या आहेत. त्यासाठी आता आपल्याला बटाटा पूर्णपणे गार करून घ्यायचा आहे. तर थोडा वेळ मी आता बटाटा असाच उघडा ठेवणार आहे. हवेने आपला बटाटा थोडा गार होईल. गॅस बंद केलेला आहे. चला मग आता आपण बटाटा गार करून घेऊया. होगा तुमसे प्यारा कौन हमसे. होय, चुली.
हे बघा मैत्रिणींनो, बटाटा चांगला गार झालाय. आता आपल्याला हाताला पण भाजत नाहीये. तर अशा प्रकारे आपल्याला ह्या वड्याच्या टिक्क्या बनवून घ्यायच्या आहेत. हे बघा, बघू शकता तुम्हाला जेवढा पाहिजे, मोठा बारका एवढा जम्बो वडा कुठला पाहिजे ते तुम्ही बनवू शकता तुमच्या तुमच्या पद्धतीने. तुम्हाला साईज तुम्ही ठरवा, कुठली लहान बनवायचा का मोठा. तर मी हे बघा ह्या अशा प्रकारे बघू शकता छान मस्त अशा ह्या टिक्क्या बनवून घेणार आहे आता, कारण बटाटा एकदम गार झालेला आहे, हाताला माझ्या भाजत नाही काय नाही. हे बघा असं आता हे सगळं मी बनवून घेणार आहे, मला जेवढं पाहिजे तेवढं. आणि तिकडे मी तेल पण गरम करायला ठेवलेलं आहे, तर आपलं तेल पण गरम होईल. आणि अशा प्रकारे हे बघा किती छान होतंय, बघू शकता तुम्ही. अजिबात बटाटा फिसकत नाहीये, तुटत नाहीये, एकदम छान आपला ह्या टिक्क्या होत आहेत बटाट्याच्या. तर आता ह्याच्या सगळ्याच्या मी टिक्क्या करून घेणार आहे आणि मग नंतर तेल तिकडे गरम होतंय, मग नंतर मी वडे तळायला घेणार आहे. चला मग आता आपण हे सगळं बनवून घेऊया. हे बघा आपलं तेल झालेलं आहे गरम, मी थोडंसं ते टाकून बघितलेलं आहे आपलं बेसन. आता आपण घेऊया वडे तळून. बघा अशा प्रकारे आपल्याला हे बुडवायचं आहे आणि हाताला न भाजवता आपल्याला वडा सोडून घ्यायचा आहे. कधी कधी हाताला पण भाजतं मैत्रिणींनो, तर भाजण्याची काळजी घ्या, तेल आहे त्याच्यामुळे भाजतं. बघा अशा प्रकारे आपल्याला ही वडे सोडून घ्यायचे आहेत. आता आपल्याला याला पलटी मारून घ्यायचं आहे. बघा बघू शकता किती छान मस्त असे आपले वडे झालेले आहेत. हे बघा
भारी आणले.
तर छान आपल्याला अशा मंद आचेवर ही वडे तळायचे आहेत. बघू शकता बघा किती छान असे वडे एकच नंबर आपले झालेले आहेत. तर आपण आता ह्याला थोडंसं मस्त एकदम असं खरपूस आता आपल्याला हे वडे तळून घ्यायचे आहेत.
वास लय भारी येतोय.
हे बघा आता अशा प्रकारे आपल्याला हे भिजवायचं आहे आणि पटापटा हे आपल्याला वडे तळायला टाकायचे आहेत. फक्त एवढं काळजी घ्यायचं आहे आपल्याला, भाजलं नाही पाहिजे तेल मैत्रिणींनो. बघू शकता किती झटपट वडे आपले होतात.
जेवढे आपल्या तेलामध्ये बसतात तेवढे वडे आपल्याला सोडून घ्यायचे आहेत. बस आणखी
बस.
बघा, आपल्याला ह्याला एक साईड चांगली तळून झाली की लगे आपल्याला ह्याला पलटी मारून घ्यायचं आहे. अजून झालेले नाहीयेत, थोडेसे चांगले तळू देऊ आपण. किती झटपट होत्यात बघू शकता तुम्ही वडे, एकदम मस्त मुलांना भरपूर पोटभर खाण्यासाठी. आणि आपले मुलं किती खाल्ले तरी काही प्रॉब्लेम नाही असे वडे आपण जर घरगुती व्यवस्थित बनवलेले असतील तर. हे बघा मस्त असे वडे हे बघा तयार झालेले आहेत आपले. आता हे साईड आपण छान मस्त तळून घेऊया खरपूस. बघू शकता किती छान मस्त भरपूर मोठे वडे झालेले आहेत. तुम्हाला आणखीन ह्याच्यापेक्षा मोठे बनवायचे असेल तरी तुम्ही बनवू शकता. छान मस्त आता आपल्याला आणखीन हे वडे पण चांगले तळून घ्यायचे आहेत. हे बघा खरपूस असे तळून घ्यायचे आहेत वडे आपल्याला, चांगले कच्चे राहिले नाही पाहिजे अजिबात.
तळी पडली तर
आणि असे एका भांड्यात आपल्याला हे वडे काढून घ्यायचे आहेत.
तेल नको.
तुम्ही पाव किंवा चपाती सोबत सुद्धा आपण वडा खाऊ शकतो. तेल सगळं काढून हे आपल्याला अशा प्रकारे हे वडे तळून घ्यायचे आहेत. आता हे राहिलेले सगळे वडे, आता हे एवढे राहिलेले आहेत, ही मी अशाच प्रकारे सगळे हे वडे तळून घेणार आहे. हे बघा मैत्रिणींनो, सगळे वडे तळून झालेले आहे आणि आपण ही वडा बनवलेला आहे थोडासा वेगळा, कुठला उलटा वडा बनवलेला आहे. हे बघा बघू शकता, ह्याचा मी व्हिडिओ तुम्हाला दाखवला नाही, पण हा बनवलेला आहे उलटा वडा. वडे सगळे तळून झालेले आहेत, पण आपल्याला वड्यासोबत खायला लागणार आहे ते मस्त अशी झणझणीत तळलेली मिरची लागणार आहे. तर आता आपण घेणार आहे मिरची तळून. आणि मिरची तळताना खूप काळजी घ्यायचं आहे की मिरच्या फुटतात आणि उडतात सुद्धा. हे बघा,
अगं ठेव की त्याच्यात. ए no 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 no. Open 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 open.
काढ बाळा, नाही उडत, काढ.
आता उडव खायची.
हे बघा आता वडा मस्त खाण्यासाठी तयार झालेला आहे. आता त्यासाठी हे बघा लागणारी मिरची आपण मस्त तळून घेतलेली आहे. तर आता मस्त आपल्याला मिरची आणि वड्यावर ताव मारायचा आहे मैत्रिणींनो. चला मिरच्या झालेल्या आहेत तळून, काढून घेते बाजूला.
आता याच्यावर आपल्याला टाकून घ्यायचं आहे लगेच थोडंसं मीठ, म्हणजे आपल्या मिरची खायला मस्त अशी चव लागते. आता आपण टाकूया चवीप्रमाणे मीठ टाकूया.
वा.
हे बघा, आता झालं मिरची वडा, आता खायचं फक्त आपलं बाकी राहिलेलं आहे. चला मग आता हे आपण गॅस बंद करून ठेवूया.
बंद कर.
हे बघा मैत्रिणींनो, मस्त असा वडा एकदम खाण्यासाठी रेडी झालेला आहे. मिरची वगैरे व्यवस्थित मस्त असा बेत झालेला आहे आजचा आपला वडापावचा. तर आजचा वडापाव कसा वाटला नक्की कमेंट करा. आवडला असेल हा व्हिडिओ तुम्हाला तर लाईक करा. माझ्या चॅनलवर नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटू मस्त अशा एक चटपटी रेसिपी सोबत. तोपर्यंत बाय मैत्रिणीनो. आणि हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचा मनापासून सगळ्यांचा धन्यवाद.